मासिक राशी भविष्य 2024 अनुसार तुळ राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी एप्रिलच्या महिन्याची सुरुवात थोडी कमजोर आहे. तुमचे खर्च प्रमाणापेक्षा अधिक वाढताना दिसतील, जे तुमच्या चिंतेचे कारण बनतील. यामुळे तुम्हाला मानसिक तणावही वाटेल आणि तुम्हाला वाटेल की कसेही करून याला काबू केले पाहिजे. प्रेम संबंधात महिन्याची सुरुवात तणावपूर्ण राहणार आहे, म्हणून खूप सावधान राहा. कुठे असे नको व्हायला की तुमचे नाते बिघडेल. वैवाहिक जीवन घालवणाऱ्या जातकांसाठी महिना चांगला राहील. तुम्हाला काही उत्तम परिणामही मिळतील आणि तुमच्या जीवनसाथीचे सहयोग प्राप्त होईल. तथापि अधूनमधून काही वाद होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या जातकांना उत्तम परिणाम मिळतील आणि तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सहकर्मीचे तुम्हाला पूर्ण सहयोग मिळेल, जे तुमच्या नोकरीमध्ये खूप कामी येईल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना उत्तम आहे. धनप्राप्तीच्या उद्देशाने तुमचे प्रयत्न महिन्याच्या सुरुवातीपासूनच असतील, कारण खर्च अधिक होणार आहे. विदेश जाणाऱ्या लोकांचा खर्च तर वाढेल, परंतु तुम्ही विदेशात जाऊ शकतात. तथापि द्वादश भावात बसलेले केतूच्या कारणाने काही व्यत्यय नक्कीच येतील, परंतु यात्रेवर जाण्याच्या आधी आपले डॉक्युमेंट चांगल्या प्रकारे चेक करून घ्या. विद्यार्थ्यांना शिक्षणात काही समस्या होईल, ज्यामधून बाहेर निघण्यात महिन्याचा पूर्वार्ध वेळ लागेल. उपाय: तुम्ही श्री सुक्ताचा पाठ केला पाहिजे. आशा मराठी राशिभविष्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.